मित्रांनो नमस्कार, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक Trading आणि गुंतवणूक एक दोन्हीपैकी कोणता पर्याय चांगला, ज्यावेळेस आपण शेअर मार्केटमध्ये येतो त्यावेळेस आपण Trading करायची का का गुंतवणूक करायची हे आपण बघणार आहोत. तर जे बी काही नवीन लोक आलेले आहेत चॅनलला, त्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे बी काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सर्वप्रथम शेअर मार्केटमध्ये आपला मराठी माणूस येतो त्यावेळेस त्याच्यापुढे एक दोन प्रकारे एक दोन पर्याय असतात. पहिलं तर गुंतवणूक, म्हणजे शेअर्समध्ये गुंतवणूक करायची का Trading करायची. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी बघितलंच होतं Trading म्हणजे काय, गुंतवणूक म्हणजे काय, गुंतवणुकीचे पर्याय, Trading म्हणजे गुंतवणुकीचे वेगवेगळे पर्याय असतात किंवा वेगवेगळे प्रकार असतात आणि ट्रेडिंगचे बी प्रकार असतात. मग आपण एक कोणता पर्याय निवडला पाहिजे? तर सर्वप्रथम जर बघितलं तर Trading म्हटलं तर ट्रेडिंगमध्ये गुंतवणुकीच्या मानाने रिस्क भरपूर असते, परंतु पैसा म्हणजे प्रॉफिट पण जास्त असते. तर माणसाचे एक उत्पन्नाचे स्रोत म्हणजे एक उत्पन्न जो काय आपण माणूस करतो, माणसाचे दोन प्रकारे उत्पन्न असतात. एक म्हणजे ॲक्टिव्ह इन्कम आणि दुसरा म्हणजे पॅसिव्ह इन्कम. तर मित्रांनो, ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे काय? ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे असा की आपण जो आपल्या दैनंदिन जीवनात जो काही कामकाज करतो रेग्युलर, आणि त्या कामकाजातून आपल्याला एक परतावा म्हणून जे बी काही पैसे मिळतात त्याला ॲक्टिव्ह उत्पन्न असे म्हणतात. आणि पॅसिव्ह उत्पन्न म्हणजे काय, म्हणजे पॅसिव्ह इन्कम. पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय, आपण एखाद्या कुठल्या तरी ॲसेट क्लासमध्ये किंवा एखाद्या प्रॉपर्टीत पैसे आपण गुंतवतो आणि त्या प्रॉपर्टीतून पैशातून आपल्याला येणारा डिव्हिडंट किंवा त्याच्यातून मिळणारा जे बी काही उत्पन्न असतं की जे उत्पन्न आपल्याला घरी बसल्या किंवा आपण एनी टाईम म्हणजे ते कंटिन्यू उत्पन्न चालू असतं त्याला आपण पॅसिव्ह इन्कम असे म्हणतो. उदाहरणार्थ आपण घर बांधलं किंवा घर बांधून भाड्याने दिलं, त्या जे बी काय घराचं भाडं येणार ते येतं पॅसिव्ह इन्कममध्ये. का की त्याचे कुठेतरी आपण गुंतवणूक केलेली असते आणि त्या गुंतवणुकीचा परतावा म्हणून आपल्याला ते रेग्युलर बेसिसवर पैसे येतात. मग मित्रांनो, एक दोन प्रकारचे जे उत्पन्न असतात ते हे जे दोन प्रकार आहेत, ॲक्टिव्ह इन्कम, पॅसिव्ह इन्कम, आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपला ॲक्टिव्ह इन्कम काय आहे, म्हणजे आपल्याला रेग्युलर कामकाजामधून आपण कुठल्या मार्गातून आपल्याला पैसे येतात आणि असं आपल्याकडे उत्पन्न आहे का की जर आपण समजा बसून जरी राहिलो किंवा झोपून जरी राहिलो तरी पैसे येतात. म्हणजे या दोन गोष्टीचा प्रत्येकाने बघितलं पाहिजे. मग तसं शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस आपण जर एखाद्या शेअरमध्ये गुंतवणूक केली लाँग टर्ममध्ये तर ती पॅसिव्ह इन्कममध्ये येते. म्हणजे तुम्ही त्या गुंतवणुकीला दररोज नाही जरी बघितलं किंवा काही जरी नाही केलं तरी पण ती गुंतवणूक वेळेनुसार काळानुसार त्याचं व्हॅल्युएशन वाढून त्याच्यातून प्रॉपर्टी तयार होते.
आणि ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे काय की ज्याच्यातून तुम्हाला थोडं स्ट्रगल करावं लागतं, रेग्युलर कामकाजातून रेग्युलर ॲक्शन घ्यावं लागतात, ती ॲक्टिव्ह इन्कम म्हणतात. मग शेअर मार्केटमध्ये Trading आणि इन्व्हेस्टमेंट ही एक पॅसिव्ह इन्कममधून येते. आपण जरी त्याच्यात काही नाही केलं तरी पण ती प्रॉपर्टी आपल्यासाठी वाढत असते, पैसा आपल्यासाठी येत असतो. आणि जर ट्रेडिंगमधून जर तुम्ही जर रेग्युलर बेसिसवर रिस्क मॅनेजमेंट व्यवस्थित नॉलेज घेऊन आणि रेग्युलर बेसिसवर मार्केटचा अभ्यास करून जर शेअर्समध्ये खरेदी विक्री केली तर त्याच्यातूनही आपल्याला बऱ्यापैकी प्रॉफिट मिळत असतो. मग या दोन गोष्टीचा जर बॅलन्स करून आपल्या मराठी माणसाने ॲक्टिव्ह इन्कम, पॅसिव्ह इन्कम, म्हणजे आपण बसून किंवा झोपून जरी राहिलो तरी जो बी काय पॅसिव्ह इन्कम येतो तो पॅसिव्ह इन्कम आपण इन्व्हेस्टमेंटमधनं क्रिएट केला पाहिजे. म्हणजे एक माझा वैयक्तिक पर्सनल रूल असा आहे की मी काय आपण सांगतो, एक 80% ही तुमची इन्व्हेस्टमेंट पाहिजे आणि 20% ही Trading पाहिजे. मग 80% इन्व्हेस्टमेंट ही एक पॅसिव्ह इन्कममधून येते की म्हणजे जे तुम्ही त्या इन्व्हेस्टमेंटला तुम्ही नुसतं म्हणजे संयम राखून जरी शांत राहिलात तरी बी त्याच्यातून कुठेतरी प्रॉपर्टी क्रिएट होते. आणि 20% हे तुमचा ट्रेडिंगमध्ये तुमचं 20% जे कॅपिटल आहे ते ट्रेडिंगमध्ये पाहिजे. मग त्या 20%वर तुम्ही जर रिस्क घेतली तर सपोज एक 2-5% तुमचं कॅपिटल ड्रॉ डाऊन जरी झालं किंवा लॉस जरी झाला तरी बी तुम्ही मागं 80% बॅकअप असल्यामुळं बऱ्यापैकी त्याच्यातनं कुठेतरी बाउन्स बॅक घेऊन वर येऊ शकतात. मग आपल्या मराठी माणसांनी सर्वप्रथम ह्याच दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. एक पॅसिव्ह इन्कम म्हणून इन्व्हेस्टमेंटला बघायचं आणि ॲक्टिव्ह इन्कम म्हणून ट्रेडिंगला बघायचं. आपल्याकडे 100 रुपये जर असतील तर 80 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करायची, 20 रुपयाची Trading करायची. तर चालेल मित्रांनो, जर व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर बऱ्यापैकी आपल्या जवळचे जे बी काही शेअर मार्केट रिलेटेड आपले मित्र आहेत त्यांना शेअर करा, म्हणजे आपण जे बी काही स्टॉक मार्केट रिलेटेड व्हिडिओ बनवतोय ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.